तुला मी चल म्हणतोय ना, आतापर्यंत जायचं जायचं म्हणली ना, आता रुसून बसलीस.
माझं डोकं फिरू नका. तुम्हाला मी शेवटचं आणि पहिलं सांगायला, मी डोकं आपटून भिताडावर, मी जर डोकं भिताडावर आपटून घेतलं ना, रक्ताचा सडाच करीन.
अयो,
त्यामुळे उगा महाग लागत नाही तुम्हाला. जिकडे जायचं तिकडे जायचं.
अशी बुक्कीच घालीन नाकावर.
तुम्हाला मी शेवटचं आणि पहिलं सांगायला, तुम्हाला जिकडे तिकडे जा. उगा माझ्या मागं लागू नका. काय संबंध आहे तुमचा?
हो,
काय नातं का तुमचं आणि माझं?
ते डोळ्यात बसायला बसायला दोन माणसं दोन्हीकडून.
तुम्ही शांत बसा. तुम्हाला मी सांगायला, चिरडी आणू नका. तुमचं तुम्ही जा, निघा. जिकडे जायचं तिकडे. कुणी वाट बघत असेल तुमची तिकडं.
आपल्याला जायचंय, आपल्याला फिरायला जायचंय, चल लवकर.
म्हणून सुट्टी घेतली ना. मला यायचंच नाही. पण कुठं जायचं म्हणलं खिशात पैसे नाहीत, कुठं म्हणलं खिशात पैसे नसते. तर सदा नका, तुम्ही रिकामेच असतात. तुम्हाला सगळ्यांना खर्च करायला पैसे असतात, फक्त बायको विषय तुमचा सगळीकडे हाडा पडलाय.
पैसे आहेत ना 200 रुपये माझ्यापाशी, चल लवकर.
जा ना मग तुम्ही. मी काय अडवलं का तुम्हाला? धरले का सकाळपासून? सुट्टी घ्यायला घेतली मग बाहेर नाही. तुम्हाला सुट्टी घ्यायचीच गरज नाही ना. खोटं काय बोलायची गरज आहे? आपल्या जण होत नाही ना, तर आशा दाखवायची नाही.
तुला बाहेर न्यायचंय म्हणूनच मी सुट्टी घेतली फिरायला.
मला यायचं नाही ना, पण जिला नाही तिला नाही असं कोणी तिची वाट बघत असेल, त्याच्यामुळे तुम्ही सुट्टी घेतली ना.
हाय ना एक,
कोण आहे काय माहिती सटवी.
हाय हाय का तिलाच घेऊन ये इकडं.
तुम्ही तिच्या इथं जाऊन राहा. असं बी तुमचं काय असून बी नसून बी उपयोग नाही. भांडणाशिवाय दुसरं काय येतं का तुम्हाला? कधी 10 रुपये खिशातले मागितलेत म्हणून आनंदाने मला 10 रुपये कधी दिलेत, असं कधी झालं नाही 9 वर्षात.
तुला मी आता गोडीच सांगायला ना, नाही तर मी एकटा निघून जाईन कामाला.
तुम्हाला मी जिकडं जायचं तिकडे जा म्हणले, तुम्ही वापस सुद्धा येऊ नका. जिकडं तोंड फिरेल तिकडे जा.
तोंड फिरलंय बरं का माझं रस्त्याकडं, तुला सांगतोय मी.
जा ना मग. काय तमाशा लावलाय?
निघलो बघ मी, निघलो बघ.
तुम्हाला मी उगा कसं माहिती का, इथं नवीन रूम केली, घर मालक यांचे भांडणच का करणार बायको. तुम्ही लोकांना तमाशा दाखवू नका. तुमचं तुम्ही निघा. डोकं फिरू नका माझं. तर माझं डोकं फिरू नका. तुम्हाला काय करणार नाही, पण माझं डोकं भिताडा अजून डोकं भिताडा अजून घेतलं ना, मी सगळं तुम्हाला रक्ताचं सडक करेन तुमच्या पुढं. विचार पण नाही करणार. मला जीवाची किंमत नाही.
कोणालाही पैसे लागते नीट करायला.
कोणची साठी वाट बघते? जा की मग.
चाललो, माझं तोंड रस्त्याकडे, निघलो मी आता. तू बस इथंच.
वापस जाऊ ना.
धन्यवाद सांगितल्याबद्दल.
जा ना, जा, पटपट जा जरा. कोणते वाट बघत असेल तुमची.
चाललो मी. काय भीतो काय कोणाला?
जावा.
गाडीत चावी देते माझ्या.
जावा.